देवेंद्र फडणवीसला काय दादागिरी करायची करू दी, देवेंद्र फडणवीसला काय मराठ्यांचे आमदार अंगावर घालायचे तर घालू दी, पण निवडणुकीत याला पाडायचं. त्याचं कारण सांगतो तुम्हाला मी आता. जाणून बुजून आमच्या पोरांच्या मागं लागला त्या छगन भुजबळचं ऐकून, म्हणजे तुम्ही त्यांचं ऐकून घेता आणि आमच्या मागण्याचं ऐकून नाही घेत. ही कोणची पद्धत आहे? तुम्ही कशामुळे नोंदी शोधायच्या बंद केल्या? शिंदे समितीला तुम्ही वाढ दिली का? शिंदे समिती काम करत नाही? शिक्षण विभागाचा रेकॉर्ड तपासला का शिंदे समितीनं? पूर्ण राज्याचा अभिलेख हे सगळे तपासले का? देवदेवताचे सगळे संस्थानं तुम्ही तपासले का? मी तुम्हाला नाशिकचे सांगितले होते, घेतले का तुम्ही? काय करताय तुम्ही? तुम्ही तो पुरा अभिलेख म्हणून आहे तो तपासला नाही का? नाही तपासला? जन्म मृत्यूचे दाखले का नाही तपासले तुम्ही? तुम्ही कारागृह का नाही तपासले? तिथं नोंदी आहेत आमच्या. तुम्ही हैदराबाद संस्थान का नाही तपासलं? तुम्हाला जर नोंदीच आठ हजार सापडल्या म्हणताय, तिथं पुरावे का नाही आणले? का नाही आणले? का तुम्ही एवढे उताळे झालात आमच्या मराठी संपायला? का उताळे झालात तुम्ही? धनगरांना सुद्धा तुम्ही पहिले कॅबिनेटमध्ये द्या देतो म्हणले होते आरक्षण, का नाही दिलं? का तुम्ही एवढे का उताळे झालात गोरगरीब संपवायला? कोणत्या शेतकऱ्याचे अनुदान मिळाले? तुम्ही ती ई सेवा पीक पाहणी आणली, कोण कोणत्या शेतकऱ्याचे नुकसान भरपाई मिळाली? त्यावेळेस नेट जातं का? तुम्ही आमच्या मराठींशी असं वागायला लागला. जास्त मराठी इथं शेतीत शेतीत आत्महत्या आमच्या झाल्यात, आमचे उघडे पडले तो आई बाप फडणवीस साहेब, कपाळाला कुंकू आमच्या नाही, आय बहिणीचं राहिलं. तुम्हाला आमची तळतळ कळत नाही. तुम्हाला ही सगळ्यात आयुष्यातला मोठा पश्चाताप आलाय, राजीनामा द्यायचा आणि संन्यास घ्यायचा. म्हणून मी हे आज शब्द बोलायला लागलोय. आम्ही तुमच्या नाही विरोधक. तुम्ही जाणून बुजून का देत नाही? कोण तो भुजबळ आणि फिजबळ कोण आहे तो? का त्याचं ऐकताय तुम्ही? कोणता नेरेटिव्ह भरून काढणार? आम्ही एकटेच पन्नास पंचावन्न टक्के आहेत. काय करणार आहे ते भुजबळचं मतदान? काहीतरी सांगता तुम्ही, आमचं वाटोळं करायला लागला विनाकारण. काय माझ्या विद्यार्थ्याचं वाटोळं झालं सगळं. तेरा टक्के आरक्षण दिलं तुम्ही, ते रद्द झालं. तुम्हाला माहिती आहे का? तुम्हाला जी आता पश्चाताप आला ना, मी आरक्षणाला विरोध करत नाही. तुम्हाला उदाहरण म्हणून सांगतो फडणवीस साहेब, तुम्ही तेरा टक्के आरक्षण दिलं त्यावेळेस मराठ्यांनी एकशे सहा आमदार निवडून दिले. बॉस लक्षात ठेवा, तुम्हाला एका दणक्यात मराठ्यांनी उपकार फेडला तुमचा. तेच आरक्षण घालवलं, तेच आरक्षण घालवलं. तुमचा चाथा वकिली ते घालवलं झालं. कुठे ना लाखांना पोरांचं वाटलं आमच्या. पुन्हा मराठ्यांना आंदोलन करायला लागलं. तुम्ही का सुविधा देत नाहीत आम्हाला कायमच्या? का सुविधा देत नाहीत? कशाला देता तुम्ही चिरीमिरी आम्हाला?
पाच हजार दिले आणि दोन हजार दिले, कशाला देता? का देत नाही तुम्ही शेतकऱ्यांना? का देत नाहीत पिकाला भाव, वीज, पाणी त्यांना का देत नाहीत? काय गरज त्यांना आत्महत्या करायची? का तुम्ही मराठ्याला सुविधा देत नाही? कशामुळे तुम्ही पाचशे दोनशे रुपये देताय? तुमचा लय पैसा झाला का? तुमचा लय पैसा झाला तर सारथीच्या विद्यार्थ्यांची का परेशानी? का त्यांना तीन महिन्याचा मुदतवाढ मागितली होती त्यांनी, आठ महिने अकरा महिने का नाही केले तुम्ही? तुम्ही पश्चातापानं बोललायत, तुम्हाला पश्चाताप आला मराठ्याच्या विरोधात गेल्याला, म्हणून मी सुद्धा तुम्हाला तितक्याच प्रामाणिकपणे आज सांगायला लागलोय. सगळ्या गोष्टी आता इतक्या एकत्र गोष्टी कधीच मांडल्या नाहीत मी. सारथीच्या विद्यार्थ्यांचे काय हाल आहेत? किती पोरांना महामंडळासाठी, अण्णासाहेब पाटील विकास महामंडळासाठी फायली नेल्यात, परत बदलिल्यात, त्याची मुदत संपली, काही काही पोरांनी दोन दोन तीन तीन महिने येडे घातले, पुन्हा बँकेवाल्यांनी कागदपत्र काढायला लावले दुसरे. असं वर्ष वर्षाचे लाखात पोरं दाखवू का? लाखाचे बॅनर लावले, लाखाला लागले तुम्ही, इतक्या फायली केल्या, पाच वर्षात लाख फायली केल्यात असं तुम्ही दाखवायला लागलात बोर्डावर आणि प्रसिद्धी कमवायला लागलात. त्याची किती त्याचे दुप्पट लाखानं किती दाखवू? त्याच्यापेक्षा दहा पट, दहा लाख पोरं किती दाखवू की त्यांच्या फायली व्हायला गेल्या तुम्हाला? तुम्ही निवडून तर नाही ना घेतले. निवडणुकीला मेरिटप्रमाणे उमेदवारी द्यायची असं तुमचं एक ब्रीद आहे, तसं तर नाही ना केलं तुम्ही महामंडळात? मोजके मोजके तर नाही ना उचलले. आमची ही चीड आहे मराठ्यांची. मराठ्यांच्या मुलीचे किती हाल झाले नोकरीत, किती कशाला आमचे आई बाप कशाला शिकित आहेत पोरं? तुमच्या पोरं झेंडे घेऊन तुमचे हिंडाव म्हणून. आमच्या पोरींना नोकरीत नाही जायचं का मराठ्याच्या? काय हॉस्टेल नाहीत आम्हाला? मला वडी काळ्याच्या आंदोलनात सांगितलं होतं की हॉस्टेलच्या जागा संपादित करू. किती केल्या राज्यातल्या मराठ्याच्या? किती केल्या? ओबीसींना हॉस्टेल, आणि तो छगन भुजबळ म्हणतो परत जे मराठ्याला पाहिजे ते आम्हाला पाहिजे, एका भाषणात म्हणला ते. म्हणजे तुम्हाला जे पाहिजे ते आम्ही सत्तर वर्षात म्हणलो का कधी? ओबीसीला जे तेच आम्हाला पाहिजे. आम्ही आता मागायला लागलो की लगेच तुम्हाला उपसमितीही पाहिजे का? तुम्ही असं खुन्नशीना काय खेळता आमच्या संघ फडणवीस साहेब? त्यांना उपसमित्या देऊ नये, महामंडळ देऊ नये या मताचे आम्ही नाही, पण आम्ही जसं तसं त्यांना का आम्ही कधी म्हणलो का? आमच्या पोराच्या नोंदी सापडायला लागल्यात, तुम्ही बोगस नोंदी रद्द करा म्हणून त्या भुजबळाला तुम्ही सांगितलं फडणवीस साहेब, तुम्ही द्या ना. कोण गैरसमज पसरतो ठासून सांगतो आम्ही मराठी, कोणात हिंमत आहे तुमच्याविषयी गैरसमज पसरायचा आम्ही बघतो. होय, मी जाहीर सांगतोय, पण तुम्ही वागायलाच इतका लागलात की मराठ्यांचा इतका द्वेष आहे ना. का बरं तुम्ही माझ्यावर एस I T नेमली? का नेमली? काय कारण तिचं?
काय केलं मी असं तुमचं? मराठ्यांचं काम करतो म्हणून एवढा रोष कशामुळे मग? याचं कारणच ते काय कारण आहे सांगा मला दुसरं आणखीन. एस आय टीच्या नंतर ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी आमच्यावरती गोळ्या घातल्या त्यांना का बढती दिली तुम्ही? फडणवीस साहेब ते खातं तुमच्याकडे, तुम्ही येड्यात किती दिवस काढणार आम्हाला? सगळं कळतं फडणवीस साहेब सगळ्याला, दिल्या का नाही सगळ्याला बढत्या? का सगळे मराठ्यांना हाणासाठी वेगळ्या आडनावाचे अधिकारी आणले तुम्ही? मराठ्यांविषयी जातीवाद असणारे, जातीनं बरबाडलेले, ते जातीवादाच्या विचारानं बरबाडलेले अधिकारी तुम्ही आणले ना आम्हाला मारायला लावलं त्या अधिकाऱ्यांच्या हातानं. त्या हरामखोर अधिकाऱ्यांना सुद्धा आया बहिणी सुद्धा बघितलं नाही, त्यांच्या घरात जसं काय आया बहिणी नाहीत, इतक्या ताकदीनं त्यांनी मारलं, बंदुकीच्या दस्ते डोक्यात घातलेत. होतंय का फडणवीस साहेब तुम्हाला सहन आहे? रक्ताच्या थारोळ्यात पडलेली दिले म्हातारे माणसं उचलायला तुमचे पोलीस उचले नाही म्हणजे मुंडक्यावर पाहिजेत होते त्यांच्या. ओ, लाज वाटली पाहिजे गृहमंत्री म्हणून. किती वाईट घटना झाली ती. तुम्हाला आणखीन सांगतो, या देशात आणखीन महिला तडीपार झाल्या नसत्या. ते वाघोलीच्या आणि त्या उमरखेडच्या तिकडच्या लातूरच्या आणि त्या अमरावतीच्या महिला तडीपार केल्या हो तुम्ही. काय चालवतो तुम्ही? कोणत्या मस्तीत येत, कोणत्या मस्तीत येत? तुम्हाला जर तुमचंच कळायला तयार नाही, हा तुमचे लोक का बोलायला लागले मला? काय काम आहे ते? कोकणातले नेते बोलतात, ते दरेकर बोलतात, काय कारण आहे यांचं? यांना काही बोललो आम्ही? तुम्ही सांगितल्याशिवाय बोलतात काही? तुमच्या सत्तेतले लोक नाही का छगन भुजबळ? कोणाच्या सत्तेतला आहे? चंद्रकांत पाटील, गिरीश महाजन, विखे पाटील, हे कोण आहेत? ते गोंगडे का भोंगडे कोण आहे देव? ते बाळा भोंग भोंगडे का घोंगडे देव गचपाना ते कुठून आणलं ते बदग?
बोंडे बोंडे.
हा ते कापूस बोंड्या कुठून आणला देव गोंड्या देव? हा पोळ्याचा बैल कोण आहे ते? पागल समजता का तुम्ही आम्हाला मराठ्याला? कशाला आणले हे माकडं? हे काय करणार आहेत आमचं मराठ्याचं? काय करणार आहे ते? तुम्हाला कळत नाही की तुम्ही इतके जे पश्चाताप आता करायला लागलात मराठ्यांच्या विरोधात गेल्यामुळं. फडणवीस साहेब तुम्हाला सांगतो, तुम्ही हे जे चाळे केले ना, या चाळ्यामुळं पुरता भाजपमधला मराठा सुद्धा, आजचा शब्द माझा पक्का काळजा ठेवा तुम्ही, भाजपच्या मराठ्यात प्रचंड खतखते, काही अडचणीपोटी ते तुमच्या आसपास फिरतात. पटवून घ्या मनोज जरांगेचा शब्द, तुमच्या आसपास नाविलाजानं फिरतायत, एकाही नाही त्याला वाटत नाही आता जातीच्या विरोधात कसं जावा. तुमचेच आमदार, तुमचेच पदाधिकारी माझ्याजवळ येऊन बोलतात, राज्यातले सांगतो तुम्हाला मी, की आमची काय फसगत झाली म्हणतात आता, आम्ही धडना समाजाचे राहिलो ना पक्षाचे राहिलो, पण नाविलाजाने तुम्ही थोडे थोडे कामं दिल्यामुळं काही केल्यामुळं ते चिटकून येत. तुम्हाला जे तुम्ही गणित बांधलं ना, तुमच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा फटका तुम्हाला दोन हजार चोवीसला बसणार आहे. राहू द्या लक्षात मनोज जरांगेचा शब्द, तुम्ही सगळ्यात मोठा तुमच्या आयुष्यातला जिंदगीतला सगळ्यात मोठा पश्चाताप तुम्हाला ते असणार आहे.
कारण तुम्ही केलं पण अर्धवट केलं आणि त्या अर्धवटमुळं लोकांच्या मनात प्रचंड रोष आहे. शेतकऱ्यांपासून, बारा बलुतेदारांपासून, तुमच्या पक्षातल्या मराठ्यांपासून बाकीचे तर सगळेच खतखती आहेत भयानक. मुस्लिम असू द्या, दलित असू द्या, तुम्ही बारा बलुतेदाराचा विषय घ्या, बंजारा समाजाचा विषय घ्या, तुम्ही कायकडे समाजाचा घ्या, महादेव कोळीचा घ्या, विविध तिकडच्या पलीकडच्या पट्ट्यातले म्हणजे खानदेशच्या खानदेशच्या कोपऱ्यातले आणि मुंबईच्या कोपऱ्यातले जेवढे आदिवासी आहेत ना, सगळे परेशान आहेत. नाही राहिले त्या लोकांना वावर आता. त्यांना कोणतं आरक्षण खाऊन देताय तुम्ही? आदिवासींचे काय प्रश्न सोडले? आजच दऱ्याखोऱ्यात कष्ट करतोय देव. तुम्ही मतदानापुरतंच उपयोग घेणार का लोकांचा? तुम्हाला जाणीव नाही का लोकांच्या प्रश्नाची, अस्मितेची, त्यांच्या भविष्याची? तुम्हाला फक्त तुमच्याच गरजा भागायच्या का दैनंदिन गरजा सत्तेत येऊन पद भोगून? तुम्हाला काहीच कळत नाही का? ज्या जनतेनं आपल्याला तिथं बसवलंय त्यांचे प्रश्न आपण मार्गी काढले पाहिजेत, हा त्यांना धोपटलं नाही पाहिजे. तुम्ही उठले सुटले ईडी, उठलं सुटलं की एस I T. अहो त्यांनी कशी सत्ता येईल? भेटेल तर कवर भेट असतं माणूस नरड्याली येऊस तर. तुम्हाला ते माकडाची गोष्ट माहिती आहे ना फडणवीस साहेब? काय केसेस करायच्यात करू दी, देवेंद्र फडणवीसला काय दादागिरी करायची करू दी, देवेंद्र फडणवीसला काय मराठ्यांचे आमदार अंगावर घालायचे तर घालू दी, पण निवडणुकीत याला पाडायचं. त्याचं कारण सांगतो तुम्हाला मी आता. मराठ्यांनी सरळ ठरलं आता तुमच्या पक्षातल्या बी शिक्षकांनी, व्यावसायिकांनी, डॉक्टर, वकिलांनी, हमाली करणाऱ्यांनी, रिक्षा चालवणाऱ्यांनी, मुंबईत कंपन्यात काम करणाऱ्यांनी, शेतकऱ्यांनी ठरवलंय इथं किती दबाव आणला त्यांनी. आता रॅलीला जाऊ नको, सभेला जाऊ नको, मासंग फिरू नको, मतदानाला जाताना गुप्त मतदान.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.